santosh deshmukh हत्या प्रकरणातील ट्विस्ट अँड टर्न्सनी सध्या संपूर्ण महाराष्ट्रात एखादी राजकीय क्राईम थ्रिलर वेब सिरीज पाहायला मिळते. रोज होणाऱ्या नवनवीन खुलासांनी पोलीस आणि CID SIT करत असलेला तपास भरकटत असलेला पाहायला मिळतोय. आता या तपासात एक नवीनच माहिती समोर आली आहे आणि ही माहिती आकापासून थेट आकाच्या आकापर्यंत पोहोचते. काय आहे ही माहिती आणि यात तथ्य किती? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात असलेले हे ट्विस्ट या प्रकरणाला कुठपर्यंत घेऊन जाणार? Dhananjay Munde हे खरंच त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? तशी मागणी होत असताना अजित पवारांनी मात्र Dhananjay Munde यांचा राजीनामा हा विचारच पलटवून लावलाय. पण सुरेश धस यांनी डायरेक्टच असे काही आरोप केले की Dhananjay Munde यांचं राजकीय करिअर आता खरंच धोक्यात आल्यासारखं वाटतंय. नेमके काय आहेत ते आरोप जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ पुण्यामध्ये मराठा समाजाच्या वतीनं सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना भाजपचे आमदार सुरेश धस यांनी खळबळजनक दावा करत थेट मंत्री धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलाय. santosh deshmukh यांच्या हत्येची सुरुवात एप्रिल-मे दरम्यान झाल्याचं सांगत मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर खंडणीची बैठक झाल्याचं म्हटलंय. आता सुरेश धस यांनी डायरेक्ट वाल्मिकी कराडच्या बड्या आकावरच आरोप केल्यानं महाराष्ट्रात या हत्येचा नवीनच अँगल समोर आलाय. सुरेश धस नेमकं काय म्हणाले आणि या आरोपांमध्ये तथ्य किती, सविस्तर पाहूया. संतोष देशमुख यांच्या हत्येची सुरुवात मे ते एप्रिल महिन्यादरम्यान झाली आहे. आमच्याकडे कंपन्या येऊ लागल्या. nitin bikkad यानं स्वतःला पायावरती गोळी मारून घेतली. कंपनीवर गुन्हा दाखल केला आणि पुढे कोर्टापर्यंत नेलं. पुढे हे सिद्ध झालं तरी कंपनीवाले म्हटले मिटवून टाका. तिथून पुढे बिक्कडचा परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात वावर वाढत गेला. तो कंपन्यांच्या सिक्युरिटीचं काम घेऊ लागला. या दरम्यान त्याची वाल्मिक कराड सोबत भेट झाली. वालू बाबा आकाची मीटिंग झाली. 19 जूनला वाल्मिक कराड, nitin bikkad, अनंत काळकुटे, आवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांची परळीतील Dhananjay Munde यांच्या बंगल्यावर बैठक झाली. आवादा कंपनीच्या शुक्ला यांना घेऊन nitin bikkad परळीला वाल्मिक कराडकडे गेला. कंपनीवाल्यांनी Dhananjay Munde यांना भेटण्यासाठी प्रयत्न केले. ही बाब कराडला समजली. कराड मुंडे यांचे PA Deshmukh यांना काय म्हणायचं ते म्हटले. आवादा कंपनीची मीटिंग मुंबईला Dhananjay Munde यांच्यासोबत त्यांच्या शासकीय निवासस्थानात बैठक ठरली. Dhananjay Munde यांच्या सातपुडा बंगल्यावर आवादा कंपनीचे अधिकारी अल्ताफ तांबोळी, शुक्ला यांची वाल्मिक आणि नितीन सोबत बैठक झाली. यावेळी 3 करोडची डील झाली. आका बोलले 3 कोटी द्या. यावेळी कंपनीचे अधिकारी बाहेर पडले आणि कंपनीच्या वरिष्ठांना सांगितलं. मात्र वरिष्ठांनी त्यांना 2 करोड मध्ये फायनल करायला सांगितलं. अधिकारी त्यांना बोलले की 2 कोटी द्या. त्यावेळी जाताना ते म्हटले की पुढे ठरवू. पण निवडणुकीच्या काळात 50 लाख आकांनी घेतले की बड्या आकांनी घेतले हे मला माहित नाही. सरकारी बंगल्यावर खंडणीसाठी बैठका झाल्याचं म्हणत सुरेश धस यांनी हा गंभीर आरोप Dhananjay Munde यांच्यावर केलाय.
आता यामध्ये सुरेश धस यांनी उल्लेख केलेला nitin bikkad नेमका आहे कोण? तर nitin bikkad हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश युवक उपाध्यक्ष आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील फकराबाद गावचे सरपंच आहेत. शैक्षणिकदृष्ट्या बिक्कड यांनी पुण्यातील SP कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं आणि भारती विद्यापीठात शिक्षण घेतलंय. त्यांच्या राजकीय कारकिर्दीमुळे आणि सामाजिक कार्यामुळे ते ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक पातळीवर विविध उपक्रम राबवले गेले असं स्थानिकांचं म्हणणं आहे. जून 2022 मध्ये nitin bikkad यांच्यावर गोळीबार झाला होता. या घटनेनंतर त्यांनी दिलेल्या निवेदनात हा हल्ला पवनचक्की टेंडरशी संबंधित असल्याचा संशय व्यक्त केला. या प्रकरणामुळे बिक्कड यांचं नाव चर्चेत आलं होतं. नुकत्याच घडलेल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी बिक्कड यांचं नाव पुन्हा एकदा आता चर्चेत आलंय. भाजप आमदार सुरेश धस यांनी बिक्कड यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांच्यामध्ये बिक्कड यांनी स्वतःच स्वतःच्या पायाला गोळी मारून घेतल्यानंतर कंपन्यांवर गुन्हे दाखल करून खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न केला. या प्रक्रियेदरम्यान त्यांची वाल्मिक कराड यांच्यासोबत ओळख झाली. पुढे 2024 मध्ये परळीत Dhananjay Munde यांच्या सरकारी बंगल्यावर झालेल्या बैठकीत 3 कोटी रुपयांची डील ठरल्याचं धस यांनी दावा केलाय. या उलट पलटवार करताना nitin bikkad काय म्हणाले? तर ही बातमी खोटी आहे. 14 जूनला मी गावी होतो. 14 जून नंतर 2 ते 3 दिवसांनी मी मुंबईत आलो. त्यानंतर पूर्ण आठवडा मुंबईत होतो, पण वाल्मिकांना कराडशी कुठलाही कॉन्टॅक्ट झाला नाही. या खंडणी प्रकरणामध्ये माझा कसलाही संबंध नाही. राष्ट्रवादी एकत्र असताना मी प्रदेश सरचिटणीस म्हणून काम करत होतो. आता शरद पवार गटामध्ये युवक प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम पाहतोय. मी 25 जूनला एका कामानिमित्त Dhananjay Munde यांना भेटायला गेलो होतो. धाराशिवच्या CEO ला फोन करायचा होता, त्या कामासंदर्भात भेटायला गेलो. हा व्हिडिओ आहे, आवाज स्पष्ट ऐकू येतोय. Dhananjay Munde यांचं शासकीय निवासस्थान आहे. 25 आणि 26 जून असे सलग 2 दिवस मी Dhananjay Munde यांना भेटण्यासाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेलो होतो. पण याशिवाय मी Dhananjay मुंडेंसोबत काम करत नाही आणि वाल्मिक कराडशीही माझी ओळख नाही. माझी कोणतीही बैठक ही Dhananjay Munde किंवा वाल्मिक कराड बरोबर झालेली नाही. मी जर त्या डीलिंगमध्ये असतो तर त्या कंपनीनं 25 दिवसांपूर्वीच माझं नाव घेतलं असतं. मी गावाकडे नसताना nilesh ghaiwalने 4 गाड्या घेऊन माझ्या वडिलांना धमकी दिली होती. वडिलांनी NC नोंदवली होती, पण गुन्हा नोंदवून घेतला नव्हता. घायवळ आणि धस यांचे संबंध आहेत हे धाराशिव आणि बीड जिल्ह्याला माहित आहे. सर्वात मोठा पवनचक्की माफिया कोण आहे, कोण कुठे खंडणी घेतो, कोणाला मारहाण केली जाते याबद्दल जिल्ह्यातील प्रत्येकाला माहिती आहे. सुरेश धस यांनी विचार केला पाहिजे. या प्रकरणामध्ये आपण स्वतः असताना दुसऱ्यांची नावं का घेता? पाटोदा तालुक्यातील सर्वात मोठी खंडणी पाटोदा भागामध्ये कोणी कोणी घेतलीये हे सर्वांना माहिती आहे.
माझ्याकडे दोन कंपन्यांचं वेंडर असून तिथे मी काम करत असल्याचं नितीन बिक्कडनं सांगितलं आणि आता या प्रकरणाला नवीनच वळण लागलंय. बर, आता सुरेश धस शांत बसले का? तर नाही. त्यांनीही यांचे फोनवरती कधीही बोलणं झालेलं नाही. nilesh ghaiwalचे फोटो राम शिंदे आणि वर्षावरती एकनाथ शिंदे यांच्यासोबतही आहेत. माझ्या मतदारसंघात लग्नासाठी आले होते, त्यावेळी लग्नाहून परत जाताना माझ्या इथे थांबले. आल्यावर ते फोटो काढा म्हटल्यावर फोटो काढावाच लागतो. माझे दोन्ही मोबाईल घ्या आणि चेक करा. एक जरी माझा आणि घायवळ यांचा फोन झाला असेल तर मी त्याला जबाबदार असल्याचं सांगत सुरेश धस यांनी बिक्कड यांनी केलेले आरोप फेटाळून लावले. यामध्ये आकाचे आका नेमके कोण, Dhananjay Munde की सुरेश धस, असाच आता प्रश्न उभा राहतोय. यामुळे आता या प्रकरणाला नवीन वळण लागण्याची शक्यता जोर धरू लागली. सरपंच देशमुख यांचा मर्डर झाल्यापासून सुरेश धस यांनी विधानसभेत आणि होत असलेल्या मोर्चांमध्ये सुद्धा हे प्रकरण लावून धरलं होतं. पण आता त्यांचेच आरोप त्यांच्यावरच उलटत असल्यानं या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय. सध्या तरी SIT एक आरोपी सोडल्यास santosh deshmukh यांच्या सगळ्याच आरोपींना ताब्यात घेतलंय. आता हे आरोपी नेमकं काय सांगतात आणि कोणकोणते नवीन सिक्रेट्स ओपन करतात यावरतीच SITचा पुढचा तपास ठरणार आहे. यामध्ये जर राजकीय कनेक्शन समोर आली तर त्या त्या संबंधित राजकारण्याला राजीनामा हा द्यावाच लागेल आणि किंवा जर त्यांचा यात खरंच काही हात असेल तर ते कबूल करावंच लागेल. त्यामुळे आता पोलीस हे प्रकरण कुठपर्यंत नेतात हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? सुरेश धस यांनी आजपर्यंत ज्या ज्या लोकांवर आरोप केले ते आरोप खरे की खोटे? या हत्येचं राजकीयकरण केलं जातंय का? पण या हत्येमागचा सूत्रधार नक्की कोण? एखादा सनकी डोक्याचा इसम की एखादा बडा राजकारणी? हा खून नेमका कोणत्या उद्देशानं झाला? पवन चक्की खंडणी की अजून काही? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.